पहिल्यांदा जेव्हा मी रवा केक घरी बनवला, मनोजला प्रचंड आवडला आणि तेव्हापासून त्याचं म्हणणं असतं की केक बाहेरून आणण्यापेक्षा तू घरी बनव. आणि खरंच आहे, मैद्याच्या केकपेक्षा घरी बनवलेला केक केव्हाही उत्तम. मनोजला पुन्हा केक खायचा होता, पण यावेळेस ना माझ्याकडे दही नव्हतं, तर विदाऊट दही हा मी केक बनवलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्याबरोबर रवा केकची रेसिपी शेअर करणार आहे. रवा केक, त्याचबरोबर यामध्ये मी गव्हाच्या पिठाचा देखील उपयोग केलेला आहे आणि रेसिपीचं मेजरमेंट मी एवढं परफेक्ट सांगितलेलं आहे की तुम्ही पहिल्याच प्रयत्नात हा केक आहे एकदम परफेक्ट बनवाल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी रवा घ्यायचा आहे. आता हा माझ्याकडे नॉर्म नॉर्मल रवा आहे जो आपण उपम्यासाठी किंवा शिऱ्यासाठी वापरतो तो. तर कोणतीही एक वाटी किंवा एक कप तुम्ही मेजरमेंटसाठी घ्या. मी हा डब्बा घेतलेला आहे. आता या डब्यामध्ये मी एक डब्बा हा रवा घेतलेला आहे. आता जेवढा रवा आहे तेवढीच आपल्याला साखर देखील घ्यायची आहे आणि हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. परफेक्ट गोड बनतो रवा, अति गोड नाही किंवा अजिबातच गोड नाही असं होत नाही, तर परफेक्ट होतो. तर जेवढा रवा होता तेवढीच मी या ठिकाणी साखर घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये कोमट दूध घालायचं आहे. तर एक वाटी रवा, एक वाटी साखर आणि एक वाटी दूध. कोमट दूध आहे, हलकं गरम करून घ्यायचं आहे दूध. तर या ठिकाणी जेवढी साखर आहे, जेवढा रवा आहे तेवढाच मी इथे दूध घेतलेलं आहे आणि हे देखील मी यामध्ये टाकत आहे. तर तुम्ही पहिल्यांदा सगळं असंच करा. ही जी प्रोसेस आहे ना खूप सोपी आहे, कारण की या प्रोसेसमध्ये रवा जो आहे फुलतो आणि आपल्याला प्रत्येक वेळेस मिक्सर लावायची गरज वाटत नाही. एकदाच आपण मिक्सर लावून घेणार आहोत. दूध टाकल्यानंतर चमच्याने हे सगळं मिश्रण जे आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. दुधामध्ये चांगला रवा आणि साखर जी आहे मिक्स झालेली आहे. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि याला एक वीस मिनिटांसाठी रेस्ट करायला सोडून देऊया. म्हणजे काय होईल, तोपर्यंत रवा जो आहे छानपैकी फुलून वरती येईल आणि नरम होईल. तोपर्यंत मी या ठिकाणी ड्रायफ्रूट्स कापून घेत आहे. तर या केकामध्ये आपण ड्रायफ्रूट्स देखील टाकणार आहोत. तर तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही वापरू शकता. मी इथे बदाम आणि मनुके यांचा वापर करत आहे. तुमच्याकडे काजू असतील तुम्ही काजू देखील टाकू शकता, अक्रोड असतील तर ते देखील टाकू शकता. आणि जर कोणतेच ड्रायफ्रूट्स नसतील तर काहीच हरकत नाही आहे. हा जो केक आहे विदाऊट ड्रायफ्रूट्स देखील खूप छान लागतो, टेस्टी लागतो.
तर या ठिकाणी मी हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते चॉप करून घेतलेले आहेत, कापून घेतलेले आहेत. आता ज्या डब्यामध्ये मला केक बनवायचा आहे त्या डब्याला ग्रीस करून घ्यायचा आहे, पण त्या अगोदर ना यामध्ये मी हा पेपर टाकणार आहे. तर माझ्याकडे बटर पेपर वगैरे काही नाही आहे, त्यामुळे माझ्याकडे हा रॅपिंग पेपर जो आहे ना याच पेपरचा मी यूज करते. तर तुमच्याकडे देखील बटर पेपर नसेल, असा एखादा रॅपिंग पेपर असेल तर त्या पेपरचा देखील तुम्ही यूज करू शकता. तर त्या डब्याच्या आकाराचा पेपर मी इथे कापून घेतलेला आहे आणि आता हा पेपर आपण या डब्यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा गोल पेपर कापलेला आहे. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा कुकर जे आहे ते प्रीहीट करायला ठेवूया, कारण की कुकरमध्येच आपण केक बनवणार आहोत. कारण प्रत्येकाकडेच मायक्रोवेव्ह नसतो, पण प्रत्येकाकडे कुकर असतो किंवा कढाई असते, तर यामध्येच आपण केक बनवणार आहोत. म्हणून मी कुकर जो आहे प्रीहीट करायला ठेवून दिलेला आहे. कुकर ठेवला, त्यामध्ये मी एक जाळी टाकलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरती कुकर प्रीहीट करायला ठेवून दिलेला आहे. तोपर्यंत या ठिकाणी एक पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता रवा जो आहे छानपैकी फुलला आहे. म्हणजे सुरुवातीचा त्याचं टेक्स्चर आणि आताचं टेक्स्चर खूप फरक जाणवतोय. साखर देखील पूर्णपणे विरघळलेली आहे आणि रवा देखील व्यवस्थित फुलला आहे. आता एका मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण टाकायचं आहे. आता जर तुमच्याकडे मिक्सरचं भांडं छोटं असेल किंवा तुमचं मिश्रण जर जास्त असेल तर तुम्ही दोन याच्यामध्ये रवा वाटून घ्या, एकदमच नका वाटू, नाहीतर मग मिक्सर खराब होऊ शकतं. आता मी यामध्ये याचं मेन इन्ग्रेडियंट टाकलेलं आहे ते म्हणजे गव्हाचं पीठ. जे आपण गव्हाच्या पिठाच्या चपात्या करतो ते गव्हाचं पीठ पाव कप टाकलेलं आहे. एक कप रवा असेल तर पाव कप गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि पाव कप तेल टाकायचं आहे किंवा साजूक तूप टाकायचं आहे. तर मी या ठिकाणी पाव कप तेल घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे, कारण की कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये छो थोडंसं मीठ टाकलं ना की त्या पदार्थाची चव जी आहे अजून भारी होते. आता हे सगळं मिश्रण चमच्याच्या साहाय्याने मी थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्सरमधून व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपलं केकचं बॅटर जे आहे ते बॅटर रेडी आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. पण मला याची कन्सिस्टन्सी ना थोडीशी अशी घट्ट वाटत होती, त्यामुळे मी यामध्ये पुन्हा एक दोन चमचे दूध घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण एक वाटी दूध टाकलेलं होतं आणि त्यानंतर मी या ठिकाणी पुन्हा दोन चमचे दूध घेतलेलं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की बॅटर खूपच घट्ट झालेलं आहे तर त्याची कन्सिस्टन्सी नॉर्मल करण्यासाठी किंवा कन्सिस्टन्सी केकच्या बॅटरसारखी करण्यासाठी त्यामध्ये तुम्ही दोन ते तीन चमचे दूध टाका आणि ही बघा आपली केकची बॅटर जे आहे, केकचं बॅटर जे आहे व्यवस्थित रेडी आहे आणि यामध्ये मी ना एक इलायची आहे ती देखील फोडून टाकलेली होती म्हणून ते काळा काळा दिसत आहे. तर अशी आपल्याला या बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता यामध्ये आपण चॉप केलेले ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. तर या ठिकाणी मी बदाम टाकत आहे आणि त्याचबरोबर जे आपण मनुके कापून घेतलेले होते ते मनुके टाकत आहे, पण मी हे अर्धेच टाकलेले आहे, अर्धे मी नंतर वापरणार आहे. आता ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर पुन्हा छानपैकी मिक्स करून घेऊया, म्हणजे ड्रायफ्रूट्स जे आहेत बॅटरमध्ये व्यवस्थित जातील. आता याला मी झाकण लावून बाजूला ठेवणार आहे आणि ज्या कुकरच्या डब्यामध्ये आपण केक तयार करणार आहोत तो कुकरचा डब्बा मी घेतलेला आहे. याला आपल्याला ग्रीस करून घ्यायचा आहे. तर इथे मी एक पाव चमचा तेल टाकत आहे. तेलाने व्यवस्थित डब्याचे कानेकोपरे जे आहेत ग्रीस करून घ्यायचे आहेत, वरपर्यंत ग्रीस करून घ्यायचं आहे, कारण की केक फुलल्यानंतर बेक झाल्यानंतर तो वरपर्यंत येतो, म्हणून पूर्ण डब्बा आपल्याला ग्रीस करून घ्यायचा आहे. आता जो रॅपिंग पेपर कापून ठेवलेला होता तो देखील या डब्यामध्ये टाकायचा आहे आणि याला देखील थोडंसं आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जर असा रॅपिंग पेपर नसेल किंवा बटर पेपर नसेल तर तुम्ही डब्याला तेल लावा आणि डब्यावरती पीठ भुरभुरा आणि उरलेलं पीठ जे आहे ते काढून घ्या. केक जो आहे व्यवस्थित निघेल. आता एक आपलं बॅटर जे आहे व्यवस्थित रेडी आहे. तर उरलेले इन्ग्रेडियंट्स आपण यामध्ये टाकूया. तर मी हा व्हॅनिला एसेन्सचा केक बनवणार आहे, त्यामुळे एक छोटा अर्धा चमचा मी या ठिकाणी व्हॅनिला एसेन्स वापरत आहे. यामध्ये मी इलायची देखील टाकलेली आहे आणि व्हॅनिला एसेन्स देखील टाकलेला आहे. तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स नसेल तर इलायचीचं पावडर टाका, टेस्ट भारी येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व्हॅनिला एसेन्स टाकल्यानंतर. आता वेळ येते मेन इन्ग्रेडियंटची. तर यामध्ये आपण बेकिंग पावडर वापरणार आहोत. म्हणजे बेक करण्यासाठी ज्या पावडरीचा उपयोग केला जातो ती बेकिंग पावडर. तर बेकिंग पावडर या ठिकाणी मी एक चमचा टाकत आहे. हा आपला पोहे वगैरे खाण्याचा मोठा चमचा असतो ना, तो चमचा आहे. तर याचं मेजरमेंट एकदम व्यवस्थित असायला पाहिजे. तुमच्याकडे जो एक चमचा असतो पोहे खाण्याचा त्याचा एक चमचा बेकिंग पावडर वापरायची आहे आणि पाव चमचा बेकिंग सोडा वापरायचा आहे. सोडा जो आपण भज्यांमध्ये वगैरे वापरतो तो. तर एक चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा सोडा. आता यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे दह्याचा उपयोग केलेला नाही किंवा कोणत्याही आंबट गोष्टीचा उपयोग केलेला नाही आहे. तर त्याऐवजी आपण या ठिकाणी लिंबाचा उपयोग करणार आहोत. अर्धा लिंब जो आहे, अर्धा लिंबू जो आहे तो त्या लिंबाचा रस टाकायचा आहे यावरती. सोडा आणि पावडर छानपैकी ॲक्टिवेट होतं हलक्या हाताने एकाच साईडला मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे, जसं मी करत आहे, पण हलक्या हाताने करायचं आहे, एकदम घाईघाईमध्ये नाही करायचं. आणि एक एका मिनिटासाठी हलक्या हाताने एका साईडलाच फिरून झाल्यानंतर आपण जो डब्बा तयार केलेला होता केकसाठी त्या डब्यामध्ये हे बॅटर जे आहे ते बॅटर टाकायचं आहे आणि जे वरतून मी थोडेसे ड्रायफ्रूट्स ठेवले होते ते देखील गार्निश करून घेत आहे, म्हणजे वरतून छान दिसतात आणि खायला देखील चांगले वाटतात. तर जेवढे काही ड्रायफ्रूट्स होते माझ्याकडे ते मी गार्निश करून घेतलेले आहेत. डब्याला आपल्याला टॅप करायचा आहे, तर एक तीन चार वेळेस अशा प्रकारे डब्याला टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही आतमध्ये हवा असेल ती निघून जाईल. आणि तोपर्यंत आपलं कुकर देखील प्रीहीट झालेलं आहे. तर एकदम काळजीपूर्वक डब्बा ठेवायचा आहे, नाहीतर हाताला चटका लागू शकतो, कारण की कुकर खूप जास्त प्रीहीट झालेलं असतं. तर कुकरच्या झाकणाची जी रिंग असते ती काढून टाकलेली आहे मी, वरची शिट्टी देखील काढून टाकलेली आहे, झाकण लावलेलं आहे आणि गॅस स्लो ठेवलेला आहे. स्लो गॅसवरती पंचेचाळीस मिनटं आपल्याला केक जो आहे बेक करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही माझ्या किचनची अवस्था बघू शकता की एका रेसिपीमागे किती पसारा निघतो आणि कशी कशी मी रेसिपी शूट करत आहे ते बघा. हा पूर्ण पसारा आहे आणि अशा प्रकारे मी रेसिपी शूट करते. चला, किचन आवरून झालं माझं, पंचेचाळीस मिनटं झालेली आहेत. आता केक कसा तयार झालेला आहे ते बघायची वेळ होती. थोडीशी घाबरले होते मी, मला वाटलं की झाकण व्यवस्थित लागलेलं आहे किंवा नाही आहे, पण केक जो आहे एक नंबर तयार झाला होता. बघू शकता किती छान फुलला आहे केक तो. पण तुम्हाला पंचेचाळीस मिनिटांच्या अगोदर कशाही प्रकारे झाकण ओपन करून बघायचं नाही आहे, झाकण काढून बघायचं नाही आहे. जर तुम्हाला असं वाटलं की टूथपिक आपली क्लिअर नाही आली आहे तर एक पंचेचाळीस मिनिटांनंतर पुन्हा झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिटांसाठी पुन्हा केकला बेक होऊ द्या. पण मध्ये पंचेचाळीस मिनिटाच्या अगोदर झाकण काढून बघू नका, पंचेचाळीस मिनिटांनंतरच झाकण काढून बघा. आणि आपला केक जो आहे रवा आणि गव्हाच्या पिठाचा केक तयार आहे आणि एवढा भारी दिसत होता आणि एवढा भारी झाला होता ना, म्हणजे तुम्ही जर या मेजरमेंटने हा केक बनवला तर तुमचा केक कधीच फसणार नाही. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण केकवरती झाकण ठेवतो तर कोणत्याही प्रकारे कुठूनही हवा बाहेर जाता कामा नये, झाकण व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता आपण केकला लगेच डिमोल्ड नाही करायचे, केक थोडा थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर डिमोल्ड करायचा आहे. तर एक अर्ध्या तासासाठी मी केक साईडला ठेवला होता, तोपर्यंत आम्ही जेवून घेतलं, कारण की हा केक जो आहे मी रात्री बनवला होता नऊ वाजता. तर एक अर्ध्या तासानंतर केक डिमोल्ड केलेला आहे आणि अगदी सहजरित्या केक निघलेला आहे. वरचा पेपर काढून घेऊया. पेपर देखील अगदी अलगद निघतो आणि तुम्ही बघू शकता केकचा कलर, केकचं टेक्स्चर किती भारी आलेलं आहे ते.
तर नक्की या मेजरमेंटनुसार तुम्ही हा केक घरी बनवून बघा. घरामध्ये ना सगळ्यांनाच प्रचंड आवडेल. एकदम असा मऊसूद केक बनतो आणि मेन तर यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे मैद्याचा वापर केलेला नाही आहे. आणि तुमच्याकडे दही नसेल तरी काहीच हरकत नाही आहे, कारण की बिना दह्याचं, विदाऊट दही देखील हा केक खूप असा लुसलुशीत मऊ बनतो. आता याला आपण कापून घेऊया. कापताना देखील कुठेच असा त्रास होत नाही किंवा कडक आहे असं वाटत नाही आहे. अगदी नरम, अगदी स्पॉन्जी असा हा केक बनतो. तर हा केक जो आहे घरी तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या लहान मुलांच्या टिफिनमध्ये देखील तुम्ही हा केक देऊ शकता किंवा ला छोट्या भुकेसाठी संध्याकाळी चहाबरोबर देखील तुम्ही हा केक खाऊ शकता. हेल्दी देखील आहे, मैद्याचा नाही आहे. मेन म्हणजे यामध्ये गव्हाचं पीठ आहे, रवा आहे, साखर आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी गुळाचा देखील उपयोग करू शकता. मी तुम्हाला दाखवते. हल तुम्हाला हलकी हलकी वाफ देखील दिसत असेल. केक पूर्णपणे थंड झाला नव्हता, पण रात्र होती त्यामुळे मला हे लगेचच रॅपअप करायचं होतं. आणि केक बघा किती असा स्पॉन्जी झालेला आहे आणि टेस्ट म्हणाल ना तर अप्रतिम टेस्ट येते याची. खूपच सुंदर बनतो. मनोज तर एवढा खुश झाला होता हा केक खाऊन. तुमच्या लहान मुलांना, तुमच्या घरामध्ये तर सगळ्यांनाच आवडेल. तर नक्की हा केक घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की केक कसा बनला. मी जे मेजरमेंट सांगितलेले आहेत त्या मेजरमेंटनुसार केक बनवा. आणि जर तुम्हाला दही दही वापरायचं असेल तर तुम्ही अर्धा वाटी दह्याचा वापर इथे करू शकता. आणि तुम्ही बघू शकता जे ड्रायफ्रूट्स टाकलेले होते कुठेही असे तळाशी बसलेले नाही आहेत. केकमध्ये इव्हनली स्प्रेड झालेले आहेत. केकमध्ये व्यवस्थित ते ड्रायफ्रूट्स दिसून येत आहेत. खाल्ल्यानंतर दाताखाली आत येतात ना तेव्हा तर एकदम भारी लागतं. तर I hope तुम्हाला आजची रेसिपी जी आहे आवडली असेल. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा. तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी व्हिडिओज पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन जे आहे तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येईल. तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.